नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलो शेतामध्ये. आमचे सोयाबीनचं शेत आहे मित्रांनो. या ठिकाणी आज पहिलीच फवारणी करायची आहे आणि मी आज तुम्हाला दाखवतो की आमची सध्या सोयाबीनची काय स्थिती तर, आणि याच्यावरती मी आज कोणकोणते औषध फवारणार आहे संपूर्ण मी तुम्हाला एवढं सांगणार आहेत. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर ह्या पण प्रकारची आळी या ठिकाणी पडलेली आहे. तर मित्रांनो, ही अशा प्रकारे आमची सोयाबीन आहेत. इकडे कालच पाऊस झालेला आहे जोरदार. हे बघा, अशी सोयाबीनची पानं कचरू लागलेली आहेत, आळ्या पडलेल्या आहेत सोयाबीनवरती. हे बघा, अशी हिरवी आळी आहेत काही ठिकाणी. इथे एक आळे पडलेले, अशा प्रकारच्या आळ्या पडलेल्या आहेत. म्हणजे बाकीचा तर काही प्रॉब्लेम नाही आहे, परंतु आळ्यांनी सगळे बघा चाळणी चाळणी करून टाकलेले आहे. त्याच्यासाठी आज फवारणी करायची आहे. फवारणी लवकरच घ्यायची होती मित्रांनो, परंतु आमच्याकडे लगातार 8 दिवस पाऊस सुरू आहे, दररोज पाऊस चालू आहे. आज थोडाफार उघडा आहे, तरी पण थोडंफार वातावरण पाहू शकतो मी, परंतु थोडा या ठिकाणी आज सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे. आणि अशी सोयाबीन याच्यावरती आज फवारणी करायची आहे. आता मी तुम्हाला दाखवणार की मी नेमकं यासाठी कोणकोणते औषध आणलेले आहेत फवारणीसाठी. काही ठिकाणी असं थोडंफार पिवळी पण दिसते. आळीसाठी मी आणलेलं आहे त्या ठिकाणी प्रोफेक्ट सुपर आणि ते घेणार आहे आम्ही, म्हणजे मोठ्या पंपानं मारणार आहे, चायना पंपानं. ते एका टाकीला घेणार आहे आम्ही 40 ते 45 ml. त्यानंतर बुरशीनाशक म्हणून मी आणलेलं आहे साप, सापची फवारणी करणार आहे. ते त्याचं प्रमाण घेणार आहे आम्ही. ही माचीची डबी आपली, या 3 डब्या टाकणार आहे एका ह्याच्यामध्ये. आणि नंतर आणलेलं मित्रांनो आम्ही हे जू कंपनीचं विटागोड. याचं मित्रांनो हे आणलेलं आहे झाडांची व्यवस्थित वाढ होण्यासाठी, जे पिवळटपणा आहे काही ठिकाणी आपण पाहू शकतो ते दूर करणार होते आणि व्यवस्थित वाढ यासाठी याचा वापर होणार आहे. अशा प्रकारे 3 औषधाच्या फवारणी करणार आहे आम्ही शेतामध्ये.
कारण की विटागोडचे लय नाव सांगत होते शेतकरी, विटागोड चांगलं आहे, औषधे भारी आहेत. तर ती आज पहिल्यांदाच फवारणी करतोय आपण. नंतर बघूया याचे रिझल्ट कसे येणार आहे ते. रिझल्ट यायला 2-3 दिवस लागणार त्याला बादमध्ये फवारणी केल्यावर. पण आज तरी याची फवारणी आपण करणार आहे याच्यावरती, ह्या सोयाबीनवरती. आळी खूप जास्त आली मित्रांनो, हे बघा, पाण्यामुळे आळी पडली जास्त. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की तुम्ही नेमकं तुम्ही सोयाबीनला अशी परिस्थिती असल्यानंतर तुम्ही कोणती फवारणी करता ते. आता आमचं जालना, आमचा जालना जिल्हा जाफराबाद तालुका आहे, तर आमच्या तरी आम्ही ही औषधं फवारतो आहे. आता तुम्ही महाराष्ट्रातून कुठून आहात नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणकोणत्या औषधं फवारणी करता ते जरूर सांगा. सोयाबीनची अशी स्थिती असल्यानंतर तुम्हाला दाखवलेलं आहे, थोडंफार असं पिवळटपणा दाखवतो आहे आणि आळी पडलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आज या ठिकाणी हे 3 प्रकारच्या औषधाची फवारणी करणार आहेत. तर याचे रिझल्ट तुम्हाला मी दाखवणार आहे आणखीन 3-4 दिवसानंतर कशा प्रकारचे रिझल्ट येतात. तर त्यासाठी नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला नंतर याचे रिझल्ट पाहायला भेटणार आहे कसे येणार आहे ते. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.